मित्रांनो, लहान बाळ हे निरागस असते. आई आपल्या लहान बाळाला आपल्या डोळ्यासमोरून कधीही हलवू देत नाही, इकडे तिकडेही जाऊ देत नाही. पण अचानक केव्हा केव्हा हे लहान बाळ आपल्या आईपासून थोडं दूरवर गेल्यानंतर जगामध्ये असे काही प्राणी आहेत की ते या लहान बाळावरती कशा प्रकारे हल्ला करतात, आपल्याला आजच्या व्हिडिओमधून कळणार आहे. काय तो व्हिडिओ बघण्यात जर मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की एक लहानसं बाळ त्याच्या घरासमोरच्या अंगणातल्या गलीमध्ये आपल्याला जाताना दिसत आहे. पण ते लहान बाळ, एकटं लहान बाळ बघून सन तेथील हिंसक कुत्रे त्या बाळावरती आक्रमण करतात. मित्रांनो, एकटा हिंसक कुत्रा त्या बाळावरती आक्रमण करतो हे बघून सन त्याचे साथीदार हिंसक कुत्रे त्या बाळाला घेरतात आणि बघता बघता 8-10 कुत्रे त्या बाळावरती तुटून पडतात. मित्रांनो, आपण बघू शकता व्हिडिओमध्ये की त्या लहान बाळावरती ते हिंसक कुत्रे कशा प्रकारे तुटून पडलेले आहेत. शेवटी त्या बाळाचा किंचाळण्याचा आवाज त्याच्या आईला येतो आणि त्याची आई धावत येते. ती त्या कुत्र्यांना हाकलून लावण्याचा प्रयत्न करते, तरीही ते कुत्रे त्या बाळाला सोडत नाहीत. अखेरीस शेजारी पाजारी राहणारे मोठे माणसं त्याच्या मदतीसाठी येतात आणि त्या कुत्र्यांना ते दगडांनी आणि लाठ्यांनी मारून सन त्यांना त्या बाळापासून पळून लावतात आणि त्या बाळाची सुटका होते. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून सन यावरती लहान बाळांना आपल्या डोळ्यासमोरून जाऊ देऊ नका हा हॅशटॅग ट्रेंड करत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती संमिश्र अशा प्रतिक्रिया येत आहेत. काहींचं म्हणणं आहे की आईने आणि वडिलांनी आपल्या लहान बाळाची काळजी घेतली पाहिजे, त्याला आपल्या डोळ्यासमोर. तर एकाने कमेंट केली आहे की या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल, आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.